आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय ह्या क्लब विषयी माहिती, पुणे बिझनेस क्लब काय सांगू शकता मॅडम तुम्ही?
पुणे बिझनेस क्लब हा एक नेटवर्किंग क्लब आहे अ, ज्याच्यामध्ये सगळे वुमन एंटरप्रेन्युअर्स आम्ही एकत्र येतो आणि बिझनेस अपॉर्च्युनिटीज तुम्हाला खूप चांगल्या मिळतात इथे. आज आमचं एक आयकॉनिक वुमन्स अवॉर्ड हे फंक्शन होतं इथे आणि त्याच्यामध्ये आम्ही सगळेही विनर्स आहोत. So do come join us for the extremely the best, I would say, J networking group आहे. That's it.
नवीन उद्योजक अ, महिलांना एक खूप मोठी संधी आहे. नक्की जॉईन करा पुणे बिझनेस क्लब. आम्ही सुद्धा जॉईन केलं आणि आम्ही नक्की आम्ही खूप फ्लरिश झालेलो आहे ह्या ग्रुप पासून. तर नक्की प्लीज जॉईन करा आम्हाला.
तुम्ही किती किती वर्षापासून ह्या क्लबला कनेक्ट?
मी मी या क्लबमध्ये दोन वर्ष आता पूर्ण झालेले आहेत मला. तर अ, मला या दोन वर्षात भरपूर मला ऑपॉर्च्युनिटीज पण भेटले, ॲज वेल ॲज मला संधी भेटली आहे सगळ्यांचे प्रोग्राम. मी स्वतः एक रेस्टॉरंट ओनर आहे अक्षय व्हेज आणि अपरांतची. सो मी पुणे बालाजी रोड, बालाजी नगर इथे पुणे सातारा रोडला आमचे रेस्टॉरंट्स आहेत. सो नक्की आम्हाला विजिट करा आणि पुणे बिझनेस क्लबनी ही खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी दिली आहे आम्हाला. तर अ, नक्की त्याचा आपण त्याची संधी घेऊन तुम्ही पुणे बिझनेस क्लब आज उद्या नक्की जॉईन करा.
Hi all, hi all. मेरा नाम कोमल जैन है, मैं एक इन्फ्लुएंसर हूँ social media. Thank you for Pune Business Club, Sapna ma'am and Himangi कि उन्होंने आज इनवाइट किया. यहाँ पे आके बहुत मोटिवेशन मिला एंड thank you कि हमारे लेडीज इतना आगे बढ़ रही है. Thank you so much. Hi all, done. Hi all, मैं कोमल जैन हूँ, social media influencer. Thank you, आज यहाँ पे पूना बिजनेस क्लब में सपना मैम और हिमांगी ने मुझे इनवाइट किया. यहाँ पे आके बहुत अच्छा लगा एंड बहुत मोटिवेशन मिला. Thank you so much.
You will move जब तक सब नहीं हिलेंगे.
एक एक नहीं लेंगे वो.
नहीं, पटपट.
My self Deepika Jain. Uh, जैसे कि आपने पूछा पुणे बिजनेस क्लब में क्या फायदा है, तो मैं पिछले तीन से चार साल से कनेक्टेड हूँ. मैंने प्रीमिक्सेस से बिजनेस चालू किया था, फिर धीरे धीरे न्यू प्रोफेशन स्टार्ट किया, face yoga, then now I am anchoring anchoring का चालू किया है. तो पुणे बिजनेस क्लब हर वो औरत को सपोर्ट देता है जो नया बिजनेस स्टार्ट करना चाहता है और उसे ग्रोथ भी देता है. यहाँ पे कोलैबोरेशन होते हैं, सारी औरत एक दूसरे को इक्वली सपोर्ट करती है. That's all, thank you.
Hello, good afternoon. Me Reshma Bhambare, the director of Sharvari Products Private Limited. माझी कॉस्मेटिक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी आहे आणि मी पुणे बिझनेसशी तीन वर्षापासून कनेक्ट आहे. सो इथे आलेल्या सर्व लेडीजला बिझनेस ग्रोथ मिळते, अं, छान एक सपोर्ट मिळतो लेडीजसाठी.
Thank you.
PBC group आहे का असं तुम्हाला वाटतं?
नाही, पुण्यात खूप सारे ग्रुप आहेत, पण आम्हाला सपना मॅडम कडून आजपर्यंत खूप जास्त मोटिवेशन मिळालंय, खूप जास्त सपोर्ट मिळालाय.
नमस्कार, माझं नाव अमृता जळीत आहे आणि तीन वर्ष झाले मी पीबीसी चे मेंबर आहे. पीबीसी मध्ये वुमन्सना सगळ्या प्रकारचा सपोर्ट मिळतो. त्यांना कुठल्या गोष्टीमध्ये एज्युकेशनची गरज आहे, त्यांना कुठल्या गोष्टीमध्ये मदत हवी आहे, ऍडव्हर्टाइजमेंटसाठी काय मदत हवी आहे, या सगळ्या गोष्टी इथे मिळतात. So strongly recommend P B C. Thank you.
तुम्ही बोला.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर रेणुका गवाळे, कन्सल्टंट फिजिओथेरपिस्ट. पीबीसी मध्ये ऍक्च्युअल मध्ये खरा बिझनेस होतो. Since long I am associated with P B C. खरंच जॉईन करा आणि तुम्हाला सगळं इथे खूप छान मिळेल, सपोर्ट खूप छान मिळेल, त्याच्यामुळे तुमचा बिझनेस ग्रोथ खूप फास्ट होईल एकदम.
तुम्ही काय सांगू शकता?
अ, मैं पीबीसी के तीन साल से मेंबर हूँ एंड प्राउड पैट्रन मेंबर भी हूँ और काफी बिजनेस मिलता है, कोलैबोरेशन होता है और काफी पीबीसी में ज्वाइन करने के बाद काफी ग्रोथ हुआ है. Thank you.
P B C एक वन स्टॉप सोल्यूशन है for all the women entrepreneur in Pune, जो हर तरीके से ग्रो करने में मदद करता है. Thank you.
सगळ्या महिलांना इथं अ, काम मिळतं पीबीसी मध्ये. मग ती स्व- स्वयंपाक करणारी असो किंवा ब्लाऊज स्टिचिंग करणारी किंवा मेकअप आर्टिस्ट, ऑल लेडीजला इथं काम मिळतं पीबीसी मध्ये. ज्यांना पण ह्यात यायचं असेल तर त्यांनी प्लीज जॉईन करा.
तुमचा अनुभव किती वर्षाचा आहे?
माझा पाच वर्षाचा अनुभव आहे पीबीसी मध्ये.
तुम्ही काय सांगू शकता म्हणजे दुस- अं, आपल्या म्हणजे ह्यांना अं,
महिलांना मी सांगू शकते, तुम्ही ह्याच्यामध्ये तुमचा छोटासा बिझनेस जरी असेल तरी तुम्ही याच्यामध्ये येऊ शकता आणि खूप छान याच्यामध्ये तुम्हाला काम मिळेल. काम मिळाल्यानंतर एका मेसेजवरती तुम्हाला भरपूर अपॉर्च्युनिटी मिळते. मला जर काही वस्तू हवी असेल तर मी जर त्याच्यात टाकलं की मला ही वस्तू मिळेल का, तर लगेच त्याच्यावरती प्रत्येक लेडीजचे नाव वेगवेगळे येतात. प्रत्येक तुम्हाला ज्याच्याकडनं छान मिळेल तुम्ही त्याच्याकडे अनुभव घेऊ शकता.
मार्केटिंग लाईन खूप छान आहे का?
हो, खूप छान मार्केटिंग लाईन आहे. एक छोटासा बिझनेस तुम्ही खूप मोठा करू शकता.
अ, नमस्कार, मी स्वाती आनंद महेश्वरी, फॉनिक्स आणि ग्रामर ट्रेनर आहे. पीबीसी सोबत मागचे तीन वर्ष झाले असोसिएट आहे आणि पीबीसीनी खूप काही दिलेलं आहे. अ, खूप छान एज्युकेशन स्लॉट्स ते घेतात आणि बिझनेस, मार्केटिंग, ब्रँडिंग ह्या सगळ्या गोष्टी इथं खूप होतात. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट जो डिजिटल सपोर्ट आहे, जो फेसबुकवर डिजिटल सपोर्ट मिळतो आहे, त्यामुळे बरेच जण मला रेकमेंड करतायत. माझे चोवीस सेंटर आहेत पुण्यामध्ये आणि त्या प्रत्येक सेंटरला मला स्टुडंट्स मिळत आहेत आणि त्याच्यात सगळ्यात मोठा हातभार पीबीसीचा आहे. So highly recommended P B C for every woman who are having their own business. Thank you.
नमस्ते, मैं हूँ Richa Jain, occult expert, vastu expert, signature expert और मैं पीबीसी की पैट्रॉन मेंबर हूँ. मुझे एक साल हुआ है. मुझे काफी अच्छा लगा इसको ज्वाइन करके, क्योंकि लोगों की हेल्प करना मुझे बहुत पसंद है और यहाँ मैं देख रही हूँ कि हर कोई किसी की हेल्प करता है, एक दूसरे के बिजनेस को ग्रो करने में हेल्प करता है, एक दूसरे को रिकमेंड करते हैं और बैक सपोर्ट देते हैं. तो सपना मैम ने जो प्लेटफॉर्म क्रिएट किया है, वो काफी अच्छा है. जितनी भी लेडीज घर पे बैठ के कॉन्फिडेंस जिनका लो है ना, पीबीसी को ज्वाइन कर लो, अपने आप कॉन्फिडेंस बढ़ जाएगा और बिजनेस भी बढ़ जाएगा.
First of all, thanks Sapna for this opportunity. सपनाला मी जवळजवळ पाच सहा वर्ष ओळखतेय. तिच्या पहिल्या फोटोशूट पासून मी तिच्या बरोबर आहे आणि एक गंमत म्हणून सांगते, तिच्या एका फोटोशूटचं मी ऑडिशन दिलं होतं, तर त्यातनं मला कपल ऑफ चॅनल्सच्या मराठी सिरियल्स मिळाल्यात आणि मी प्राऊडली सांगते की मी आता I am a good model, I am a good actress as well, thanks to Sapna and P B C.
खूप छान. आपण पुणे बिझनेस क्लबच्या इव्हेंटला आपण सर्व महिला बघितल्या, साडी घालून, कुणी ड्रेस, कुणी हे अं, म्हणजे प्रत्येक भरपूर महिला, पण ह्या महिलांमध्ये एकच अशी म- अं, महिला आहे की त्यांनी टोपी घातली आहे. मराठी संस्कृती जपण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि सर्वच करतात ते, पण हा आगळा वेगळा अ, टोपीचा मान आपण त्या महिलाकडून जाणून घेऊयात. म्हणजे काय सांगतात या टोपीविषयी? तुमचा परिचय द्या.
नमस्ते, माझं नाव प्रतिमा खांडेकर, मी काउन्सिलर आहे. माझ्या ब्रँडचं नाव आहे मनविजय काउन्सिलिंग अँड लर्निंग सेंटर. आणि आज मी हा अटायर घालायचा मागचं मेन कारण आहे की आत्ताच आपल्या पुण्यातून वारी पुढे गेलेली आहे, अजून पंढरीला पोहोचलेली नाहीये. आणि इथं आजचा आमचा थीम होता इंडो वेस्टर्न ड्रेसचा, तर मी म्हटलं आपण काहीतरी वेगळं करूया, म्हणून मग मी हा अ, टोपीचा मान ठेवला आणि जेणेकरून मी पण कुठेतरी पंढरीला गेल्यासारखं, वारीला नाही जाऊ शकले पण ह्या अटायरमध्ये दिवसभर राहिल्यामुळे मला एक समाधान आहे की मी कुठेतरी वारीचा पार्ट बनू शकते.
खूप छान. आपण पुण्या पुण्यामध्ये मी आलो आणि पुण्यामध्ये खरं संस्कृती अ, महिलांनी जपली ही बघायला भेटली. अजून आपण म्हणजे त्यांच्याकडून जाणून घ्या, अजून काय सांगू शकता आपल्या अं, आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही?
अ, मी हे सांगू शकेल की जरी आपण कितीही पुढे गेलो, आता आम्ही हा सगळा महिलांचा क्लब आहे पुणे बिझनेस क्लब, त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक महिला काही ना काहीतरी कार्य करते, स्वतःचा बिझनेस आहे आणि ते असताना सुद्धा कुठेतरी एकत्र येऊन आम्ही एकमेकांना प्रमोट करतो, एकमेकांचं कौतुक करतो. आणि हे करत असताना त्याच्यामध्ये इंडो वेस्टर्न हा जो त्यांनी अ, घाट घातला थीमचा, त्याच्यामध्ये तेच आहे की आपल्याला आपली संस्कृती पण जपायची आहे. त्यामुळे सगळ्या प्रत्येक स्त्रीला त्याच्यात हा एक मेसेज आहे की तुम्ही तुम्ही कार्यामध्ये पुढे जा, पण त्याचबरोबर तुम्ही आपली संस्कृती पण पुढे घेऊन चला.
खूप छान. नमस्कार. पुणे बिझनेस क्लब चा जो इव्हेंट होता, ह्या इव्हेंटला हजारो महिलांनी इथं उपस्थिती दाखवली. त्या महिलांमध्ये सर्वीकडे फक्त सपना काकडे, सपना काकडे मॅमचं नाव हे प्रत्येक महिला घेत घेत होत्या. आता त्या स्वतः आपल्या बरोबर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या. मॅडम, ह्या जो तुम्ही पुणे बिझनेस क्लब हा चालवता, ह्या मागचं कारण आपण शोधूया. मॅडम, खरंच महिलांनी तुमचं तोंड भरून कौतुक कौतुक केले आणि त्यांना तुम्ही यशाच्या शिखरावर नेऊन ठेवले. तुमचा काय रहस्य ह्या माग सांगू शकता का? आपण त्यांच्याकडून परिचय घ्या. मॅडम, तुमचा परिचय द्या पहिला.
नमस्ते, मी Sapna Kakade, founder and director of Pune Business Club, Sahyog Ventures. So ह्या दोन आपल्या फर्म्स आहेत ज्या अंतर्गत आपण वेगवेगळे उपक्रम करतो. जसं सहयोग व्हेंचर्स मध्ये सहयोग फाउंडेशन, सहयोग एंटरटेनमेंट आणि अ, असे अनेक अनेक सब फर्म्स आहेत. सो हे सगळं आपण मॅनेज करतो आणि चालवतो.
पण मार्केटमध्ये भरपूर आहे, पण तुमच्याकडेच फक्त पब्लिक आकर्षित होते, या मागचं कारण काय? तुमचा स्वभाव, तुमचं सर्वांशी वागणं, काय सांगू शकता?
अं, म्हणजे ऍक्च्युली आपण हे जे करतोय हे महिला उद्योजकांना एक प्लॅटफॉर्म मिळावा आणि अं, उद्योग सबलीकरण आपण जे म्हणतो की उद्योजकांनी पुढे जावं, हे आपलं मेन मोटिव्ह आहे. इथे कमर्शियल व्ह्यू नाहीये, इथे आपलं एक सोशल व्ह्यू आहे डोक्यात आणि आपण ते काम करताना कधीही कुठेही अ, त्याच अ, भावनेने करतो, त्यामुळे कदाचित हे सक्सेस आपल्याला आज मिळालं.
तुम्ही किती वर्ष झालं ह्या अ, क्षेत- क्षेत्रामध्ये आहे?
दोन हजार सोळा पासून आपण हे करतोय. आपला फाउंडेशन आहे मेनली. त्यानंतर हळूहळू आपण अ, एक एक गोष्ट सुरू केली. आता हे जे पुणे बिझनेस क्लब आहे, याबरोबर आपली सहयोग एंटरटेनमेंट म्हणून फर्म आहे, जी मराठी चित्रपट आपण करतो, त्या अंतर्गत आपण आतापर्यंत चाळीस मूवीज आणि त्यांचे जवळपास one fifty plus shows successfully organise केलेले आहेत. सो हे सगळं आपण दोन हजार सोळा पासून वन बाय वन करतोय.
तुम्ही तुमच्या चाहत्यांना काय सांगू शकता दोन तीन ओळीमध्ये?
अं, म्हणजे इन जनरल मी हे सांगेल की कन्सिस्टन्सी ठेवा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्हाला मनापासून ज्याच्यामध्ये पॅशन आहे ती गोष्ट जर तुम्ही आयुष्यात केली तर शंभर टक्के डेफिनेटली त्यामध्ये आपण पुढे जातोच.
खूप छान, तुम्ही सांगितल्याबद्दल धन्यवाद.